ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण एक महत्त्वाचं बोलणार आहोत. फार महत्त्वाचं आहे ते, कारण हा प्रश्न नाही आलेला आपल्याकडे. आपल्याकडे लोक येतात, त्यातून मला ही जी अनुभवाला आलेली गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. पण ती गोष्ट काय आहे, आपल्या आरोग्याच्या संदर्भात आपले विचार काय करतात याबद्दल बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज सौभाग्यवती संध्या महादेव बागल, चिंचवड पुणे यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तसेच त्यांचा मुलगा हेमंत महादेव बागल याही त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, जन्म दिन आहे. हे अवघ्या अवघ्याच्या गोष्टी आहेत ह्या. यांच्या लग्नाचा वाढदिवस आणि मुलाचा जन्माचा वाढदिवस, आनंदाची गोष्ट आहे. असो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा करण्यात आली आणि त्यांच्या जीवनामध्ये सदैव आनंद राहावा याकरता त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सुखी समाधानी आनंदी राहावं आणि जी उर्वरित आयुष्य आहे, त्यांचं वैवाहिक जीवन आहे ते सुखकर व्हावं याकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि त्यांच्या वाढदिवसा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तसेच हेमंतच्याही वाढदिवसानिमित्त शिवपूजा करण्यात आली आणि त्याला खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. त्याच्यासाठी पण प्रार्थना केली, त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना सुखी समाधानी आनंदी राहावं, तो निरोगी राहावं अशी ओंकारेश्वर की चरणी प्रार्थना केली आणि त्याला आशीर्वादासह शुभेच्छा दिल्या. तर मंडळी, आपण बोलत आहोत की विचार आणि बोलणं, तर हे काय आहे? माझ्याकडे खूप वयस्कर माणसं येतात, कमी वयाचे येतात. आज वाढदिवस आहे त्यांचा, वयस्कर आहेत ते, त्यांच्याबद्दलच मला हे सुचलं बोलायचं. तर जी समजा ज्यांना का आता समजा मुलं मोठी झाली, ज्यांची मुलं मोठी झाली, सुनवा आल्यात, नातरुंड आलेत, सगळं व्यवस्थित चाललं आहे, अशा व्यक्तींनी म्हणजे गप्प नाही बसायचं, कुणाला काही बोलायचं नाही, तसं म्हणजे व्यर्थ पण असं जे मनामध्ये काही गोष्टी असतात, बरेच असे लोक मला पाहण्यात आले की ते काही बोल मनात काही बोलायचं असतं, काही असतात विचार असतात, पण ते बोलतच नाहीत, काहीच बोलत नाहीत. मनातली मनात मनातली मनात कुडत राहतात कुडत राहतात. खूप लोक आहेत, मग त्यात वयस्कर आहेत, तरुण असणारे सुद्धा आहेत, ते चाळीस वर्ष वयाच्या याच्यामध्ये सुद्धा. काल पण माझ्याकडे एक तशी व्यक्ती आली होती, त्याच्यावरून मला हे सुचलं, कारण काहीच बोलायचं नाही. बरं, ह्याचा अर्थ काय होतो की आता एक विवाहित जोडपं आहे समजा आलं होतं, त्याच्यामधील मग म्हणजे बायको त्यांची खूप अशी बोलायची वगैरे, पण ती व्यक्ती शांत, काही बोलत नसं, काही बोलत नसं, हो बी नाही हो तितक्या पुरतं अशी मान डोलवायची, अशी अशी करायची. मग मी त्यांना म्हटलं, तुम्हाला बोलता येत नाही का? म्हणजे असं येतं येतं एवढंच म्हणलं, येतं. बर बर. मग ती बायको सांगायला लागली त्यांची की म्हणली ही बोलत नाही तो, आम्ही आता समजा घरामध्ये बी ते काही बोलत नाहीत म्हणले, मग गप्प, मग मला गप्प बसलं की मग मला बोर होतं म्हणली. आता हे नवरा आहे ना म्हटले, मग नवऱ्यानं काय ही कर कर भाजी कर ती कर, अगर काही कुठल्या विषयावर चर्चा करावी, काही करावं, अगर काय झालं काही काही बोलणार नाही म्हणले. आणि म्हणले घरामध्ये बोलत नाही, बाहेर बोलतोच म्हणले असं, पण घरामध्ये बोलत नाही. हे अलग लक्ष तुमच्या, म्हणजे अशा पद्धतीनं बरेच व्यक्ती आहेत. आता घरामध्ये मोठे माणसं पण असतात, काही बोलत नाहीत, काहीच बोलत नाहीत, हो बी नाही नाही बी नाही, काही मनातली मनात त्यांचे विचार चालू असतात. पण ही गोष्ट फार घातकी आहे, लक्षात घ्या. ही गप्प बसणं, गप्प बसणं ही तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप घातकी आहे, घातकी आहे. मी निरीक्षण केलं अशा लोकांचं, खूप निरीक्षण केलं. मी अभ्यासू माणूस आहे. मी माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसं, माझ्याकडे विविध प्रकारची माणसं येतात, खूप वेगवेगळ्या प्रकारची. माझा अभ्यास येतो आणि माझं क्षेत्रच ते, कारण मग प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास करायचा म्हणजे आपल्याकडे त्याच्या डोक्यात काय चाललं, त्याच्या आवाजातून काय निघतं, त्याची बोलण्याची ट्युनिंग कशी, त्याचे चढ उतार कसे येतं, स्वर कसा आहे, ह्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास केला मी. त्याच्यामुळे पटकन कळतं ह्या व्यक्तीचं कुठं दुःख आहे.
हं? ही कुठल्या आजारामध्ये दडली या, हिला काय टेन्शन आहे, न सांगता समजतात ह्या गोष्टी. कारण कसं, मला कामच तेवढं आहे, मी बारकाईनं अभ्यास करतो. कुठलीही व्यक्ती, माझं ते ऑटोमॅटिक चालू होतं निरीक्षण करायला. सहजरित्या त्यांच्याकडे बघितलं. आता समजा फोनवर बोलतात लोक, बोलतात काय, अगर त्यांचा मॅसेज होऊन सुद्धा मला त्यांचे अंदाज बांधता येतात. काय झालं, कुठं झालं, काय गोष्टी, अगर ह्याचं काय अडचण आहे, काय समस्या आहे याची, या पण गोष्टी कळतात. आता विषय चाललाय की गप्प बसणारी माणसं. हं? आता ही जी गप्प बसतात ना माणसं, ही निरोगी नसतात, लक्षात घ्या. ही गप्प बसणं त्यांच्यासाठी एवढी घातकी आहे की रोगाला निमंत्रण देतात, शरीरामध्ये रोगाला निमंत्रण देतात. माणसांना गप्प बसलं की त्याचे विचार चालू असतात सतत. हे असं गप्प बसलं काहीतरी थोडीशी बोलणं, चर्चा, कुठं काही, ह्या गोष्टी करायला पाहिजेत. हं? वयस्कर माणसाने हा अति बडबड नकोय, बडबड करायचं नाही, कुणाचं मन दुखवायचं नाही, ह्या गोष्टी नकोयत आपल्याला करायच्या. पण बोलत राहायचं, बोलायचं, थोडंफार बोलत राहायचं. कारण बोलल्यामुळे तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार चाललेले आहेत, तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार चाललेले आहेत त्याला कुठेतरी ब्रेक बसतं. तुमचं मन फ्रेश होतं आणि तुमचं मन फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभतं. लक्षात घ्या, हे आरोग्याची गुरुकिल्ली आहे. मन मन हे चंगा तो कटोरी में गंगा नाही म्हणायचं आपल्याला. मन हे चंगा तो शरीर में निरोगी गंगा. हं? जर तुमचं मन चांगलं स्वच्छ मन असेल तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये निरोगी म्हणजे आरोग्याची गंगा वाहील. आणि तुम्हाला सहसा बरेचसे जे आजार आहेत ना, सहसा आजार होणार नाहीत, पण बरेचसे जे आजार आहेत ना ते मानसिक आजार आहेत, लक्षात ठेवा. प्रत्येक आजार आहे ना हे मानसिकतेवर आधारित असतो, आपल्या मानसिकतेवर. काय असतं, तुम्ही जसा विचार कराल ना तसा आजार वाढतो, बळावतो. हं? आणि खूप आजार आहेत, खूप, त्याला औषधाची गरज नसते, गरज नसते. मानसिक जेवढे आजार आहेत ना त्याला औषधच खरं तर गरज नाही, पण औषध द्यावं लागतं, त्याच्यात एक नशा द्यावं लागती, त्याला विचार त्याचे बंद करावं लागतील. जे मानसिक मनोरुग्ण असतात हम्म प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी थोडाफार तरी मनोरुग्ण लक्षात घ्या. जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये मनोरुग्ण झालेला तयार. हे मनोरुग्ण आहेत ना, केवळ एखाद्या गोष्टीवर, नकारात्मक गोष्टीवर विचार करतात. नकारात्मक विचार, माझं कसंच होईल, ह्यांचं कसंच होईल, बाळाचं तसंच होईल, असंच होईल. अरे काय लावलंस तू? कुणीही कुणाच्या कर्माचा करता नाही, ज्याच्या त्याच्या कर्मानं ते ते होतं. तू कशाला विचार करतो? हम्म असे लोक आपल्याला बी ताण करतात आणि दुसऱ्याला बी देतात. ही गप्पबसे लोक. हम्म मग ती गप्पबसे जे असतात ना, होतं काय, ह्या लोकांची चिडचिड जास्त होती. असे जे गप्प बसणारे लोक असतात ना, फार बदमाश आहेत लोक. ही ही चिडचिड होतात त्यांना. कुठं कुणी काही सहज जरी बोललं तर त्यांचा मेंदू सणकण करतो आणि त्या मांजरासारखी खवळून येतात अंगावर. ही गप्प बशी लोक, कारण त्यांच्या विचारामध्ये चाललेलं असतं, चक्र चाललेलं असतं, चक्र चाललेलं असतं. त्याच्यामध्ये कुणीतरी अचानक काही बोललं की त्यांचं चक्र जाग्यावर थांबल्याबरोबर तर ती ब्रेक ढाशकिनी करतात अंगावर, ठाऊन करतात लगे. बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये असे लोक आहेत गप्पबसे, निस्ते चिडचिड, मग नाही तर मग पुन्हा बडबड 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 करणार, तन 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 करणार. हम्म याच्यामुळे ही जी अशी वृत्ती असते लोकांची, ह्याच्यामुळे नाते संबंध बिघडतात. कुणी विचारत नाही, अरे जाऊ दे, म्हणजे किरकिर याला बोललं की सहज उचकत, म्हणजे सहज बोलण्याला बी सहज जरी बोललं तरीही डायरेक्ट अंगावरच येतं म्हणले. मागचा पुढचा विचार करत नाही, काय नाही काय नाही काय नाही, हसकिनी अंगावर येतो. हम्म याच्यामुळे लोक बोलाय पण टाळतात अशा लोकांना. त्यांच्या मनामध्ये ह्या याला अकलीचा भाग नाही असं समजतात. लोक आपल्याला भीतात असं नाहीये, लोक अशा कुठं मूर्खाच्या नादी लागायचं असं समजतात समाजामध्ये. आपल्याला भीत नसतात ते, कुठं नादी लागायचं ना म्हणून ती बोलत नाहीत. अगर बोललं तरी ही अंगावर खेवसळतंय म्हणून ती जाऊ द्या कशाला असं म्हणून सोडून देतात. याला काय वाटतं की मला भीतात लोक. अरे बाबा, तुला भिण्याचं काय, तू काय वाघ फिगालास का काय तुला भ्यायला? हम्म ते आपले त्यांच्या आबरूला भेते आणि तुला वाटतं की मला गबरूला भेलं. हम्म असा तुझा गोड समज होतो, पण तसं नाही ते. तू जी गप्प बसतो गप्प बसतोस आणि गप्प बसल्यानंतर तुझे जे विचार चक्र चालू असतात ना, हे तुला आरोग्य चांगलं प्राप्त होत नाही. तुझ्या शरीरामध्ये एक एक रोगग्रस्त रोग तयार होत राहतो आणि तुला एका ना एका दिवशी तुला तोच रोग तुला वरी घेऊन जातो.
त्यासाठी मी फक्त एवढंच सांगायचं की तुम्ही गप्प बसू नका. म्हणजे गप्प म्हणजे भांडा असं नाही म्हणायचं मला. गप्प म्हणजे तुमचे विचार, तुमचं तुम्हाला काय बोलायचं नाही ना, ठीक आहे, तुम्हाला माणसाला नाही बोलायचं नका बोलू, काही अडचण नाही. माणसाने नाही बोलणं झालं तरी आपण कमीत कमी आपले विचार आपण समजा ठीक आहे, एकतर तुम्ही धार्मिक राहा, जप का नाही ना, तुम्हाला बोलू वाट बोलायचं नाही ना, तोंडाने मोठ्यानं जप म्हणा ना, जप बोला, जप मंत्र करा, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः बोला. बोलणं करा, बोलणं बोलणं केल्यानंतर जे एकतर देवाचं नामस्मरण होईल आणि त्याबरोबर तुमचा मेंदूही फ्रेश होईल, विचार बंद होतील, तुमचे नकारात्मक विचार बंद होतील जपमंत्र केल्यानंतर. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हा मंत्र बोला. नाही बोलायचं तर तुम्ही मंत्र बोला ना. तुम्ही एकटे आहात, काही घरात तुम्हाला बोर होले तर मंत्र बोलत राहा, मोठे मोठ्याने बोला. मी तीच करतो, माझ्याकडे कुणी नसतं. ऐका, मी माणसात जास्त बसत नाही, कारण काय, मला समजा फोन असतात, अगर मला विचार असतात, विचार करायचे असतात काही, मी एकांतमध्ये राहतो. संध्याकाळी समजा सहाची आरती, सहाच्या नंतरची आरती वगैरे झाली की सातला मी जप मंत्राला बसतो. थोडंफार असे फोन आले बघतो, व्हॉट्सअप वगैरे चालू ठेवलेलं असतं, कारण कोणाचा मेसेज पडतो काय ते पण लक्ष असतं तिकडं. पण एक एक आवर्तन झालं की बघायचं, एक एक आवर्तन करायचं, बघत राहायचं. आणि मी जवळजवळ अकरा वाजेपर्यंत बसतो, दहा अकरा वाजेपर्यंत बसतो, माझ्या मनावर बसतो. जोपर्यंत मी विचार असं एका गोष्टीत फिरत नाही, मी ते चक्र घेऊन फिरत नाही, मी ते नाही फिरत. मी मोठ्या मोठ्या नाही रूममध्ये, आता माझ्या घरामध्ये कुणी नसतं, माझं जे समजा मंदिराचं मंदिरामध्ये माणसं तरी येतात, म्हणून मी एक रूममध्ये बसतो माझ्या इकडे, तिथं मोठमोठ्याने बोलतो. हम्म ओम नमः शिवाय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मग त्याला मग जरा अजून जरा गोडी आणायची असली की ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, मोठ्यानं सुरात म्हणायचं. झालं, विचार माझे बंद झाले. हम्म कुठल्याही गोष्टीला मी बोलत बोलत राहतो. मी आता खूप लोक आहेत ना, खूप लोकांना व्हॉट्सअपवर मेसेज लांब लांब लचक करीत असतो, हम्म त्यांच्या प्रश्नाचं उत्तर टाईप करून, कारण मी त्यांना म्हणजे माझ्या मनामध्ये असं ठेवत नाही, गप्प बसत नाही मी. गप्प बसला की आरोग्य बिघडतं. हा, ध्यान करण्यासाठी काही समजा नामस्मरण अथवा हे असतं, ध्यान असतं, ईश्वराचं ध्यान करताना शांत बसतो, पण ते त्याबद्दलच असतं. माझ्या घरगुती कुठले समाजातील ह्या असल्या फालतू गोष्टीतले विचार आणत नाही मी, कुणाचे आणत नाही. माझं कसंच होईल, मला कोणी विचार का नाही, काय रे, काही गरज नाही, हां, काही गरज नाही विचार करायची तेवढी. हे बऱ्याच लोकांना ही गप्प बसून असे विचार येतात मनामध्ये. कुणी कुणाचा काही विचार करायची गरज नाही, काही करायची गरज नाही. तुम्हाला एक दोन टायमाला रोटी भेटते ना, आता वयस्कर माणसं आहेत, त्यांनी विचार तसे जास्त करायचे नाही, जे भेटले समाधान मानायचं आणि नामस्मरण करायचं. जर बाहेर कुठं फिरावं, गप्पा माराव्या लोकांशी, रॉंग गप्पा मारू नका, चांगल्या गप्पा मारा, एखादे विचार आपले एकमेकांना सांगा. ह्या गोष्टी केल्यानंतर तुमचं मन फ्रेश होईल, तुमच्या मनामध्ये जी राग द्वेष आहे ते दूर होतील. हं? हे गप्प बसणं फार घातकी हो, फार घातकी. खूप लोकांना ही मानसिक रोग झाले त्याचे, गप्प बस गप्प बसून उगाच विचार करत बसणं. अरे विचारानं तुला काय होतं, तुझं आरोग्य बिघडतं. चिंता करायची नाहीये. काय बोललो? चिंता करायची नाहीये, चिंतन करा ईश्वराचं चिंतन. समजतंय ना तुम्हाला? हम्म. तर चिंतन केल्यानं तुमचं मन फ्रेश होईल. मन फ्रेश झाल्यानंतर तुमचं शरीर निरोगी राहील, कुठलाही रोग तुम्हाला ग्रासणार नाही. हम्म. आता मला माझ्या ह्याच्याबद्दल बोलतात बरेच डॉक्टर, तुम्ही म्हणतात महाराज म्हणले तुम्ही शुगर फार कंट्रोलमध्ये ठेवले हो म्हणले, शुगर तुम्हाला आहे एवढी, शुगरचं पहिले किती रिपोर्ट आहे म्हणजे तुम्ही कसं काय काय करता, तुम्ही नेमकं खाता कसं काय? आता खाण्याचं तर काही ते सोडून द्या, मी खातो आपलं एक टायमाला कधीच खातो थोडंफार असं एवढं, चहा गोड बी पितो, तसं काहीच अडचण नाही, पितो. मग शुगर कसं काय कंट्रोल आहे, कंट्रोलमध्ये? आता ते समजा औषध उपचार बी चालू असतात, औषध बी घेत नाही असं नाही, सगळं चालू असतं, पण तरी बऱ्याच जणांचे औषध घेऊन बी शुगर लेवल वर दाखवते. त्याचं कारण मी काय करतो माहिती आहे का? ते शुगर पेशंट कुणी ही जर व्हिडिओ पाहत असतील ना त्यांना बोलतो मी, मी शुगर असल्यामुळे मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो, फ्रेशमध्ये राहतो. तुम्ही मंडळी काय करतात, कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेता, मनात विचार करता, नकारात्मक विचार करता, या गोष्टीमुळे तुमची शुगर लेवल वर चढते.
ताणतणाव जर घेतले ना, तुम्ही डॉक्टरला सुद्धा विचारा, ताणतणावाने न गोड खाता सुद्धा शुगर वाढते. हा एक रोग फक्त विचाराचा आहे बघा, लक्षात घ्या. आणि तुम्ही, मी प्रयोग करून पाहिले, तुम्ही जर आनंदी राहिला तर तुमची शुगर लेवल कमी होती. फक्त टेन्शन, ताणतणाव घेतल्यानंतर शुगर वर जाते, बीपी वाढतो तुमचा. लक्षात आले ना? ही रोग कसे होतात? मग कशामुळे विचार करता तुम्ही? हेच तर सांगतोय ना तुम्हाला. तुम्ही विचार करायचा नाही, बोला बोला, मन मोकळं करा, मन मोकळं करा, बोलून मन मोकळं करा. मनात ठेवू नका काही गोष्टी. ही मनात गोष्टी ठेवतात ना, त्याच्यामुळं तुमचे हे प्रॉब्लेम निर्माण होत. अहो एवढंच नाही, तुमचं आरोग्य तर बिघडतंच बिघडतं, पण तुमचे स्वप्न साकार होत नाहीत, लक्षात घ्या. तुमचे जी काही स्वप्न असतात कशाबद्दलही, हं? कुठल्या संदर्भात तुमच्या नातरुंडाचे असतात, नातरुंडपुत्र मुलांचे, कुणाचे काही असतील स्वप्न तुमचे चांगले, प्रगतीचे स्वप्न असतील तुमचे, ते सुद्धा पूर्ण होत नाही. तुमचे विचार घातकी, नकारात्मक विचार ही बाहेर पडतात तुमच्या शरीरातून. हे सभोवतालच्या जे तुमच्या संपर्कात येणारी मंडळी आहे त्याच्यावर ते लागू होतात आणि त्या विचारामुळे त्यांच्या प्रगतीला खुंटल्या जातं, अधोगती होते. हे विचार चांगले नाहीत, नकारात्मक विचार, मनामध्ये सतत नकारात्मक विचार करणं कधीही घातकी आहे. त्याच्यामुळे मी तुम्ही वयस्कर माणसं असा, अगर तरुण असा, कुणीही असा, तुम्ही विचार नकारात्मक करायचे तर नाही आणि गप्प बसणं, बोलत राहा, बोलत बोलायचं नसेल तर जप मंत्र करा, खूप चांगलं. एखादा अभंग म्हणा, भक्तिगीत म्हणा, तुम्हाला आवडतं संगीत ऐका, हं? कुठलं कुठलंही ऐका, तुम्ही प्रेम संगीत ऐका, काय भक्ती संगीत नसेल आवडत तर हं? काय त्याला संगीत आहे ते, संगीतानं सुद्धा मन प्रसन्न होत. मन प्रसन्न झालं की काही अडचण नाही. तुमचं जशी माणसाला काय असतं, गरज असते, काय माणूस जगण्यासाठी म्हणतात ना, गरज काय, अन्न वस्त्र निवारा. हं? अन्न वस्त्र निवारा, तसं माणसाला ही मन प्रसन्न ठेवण्याची सुद्धा गरज आहे. त्याबरोबर तुम्ही मन प्रसन्न ठेवा, बोलत राहा, गप्प बसू नका. गप्प बसून तुमच्या नकारात्मक विचाराला ऊर्जा जास्त हवा भरू नका त्याच्यामध्ये. हं? एक तर तुमचं ते तुमचं नुकसान करता आणि इतर तुमच्या सहवासात राहणाऱ्या व्यक्तीचं सुद्धा नुकसान करता, हे लक्षात घ्या. मग गप्प तुम्हाला तसंच राहायचं ना, कुठेतरी बाहेर जा, कुठे तिकडे विचार प्रगट करा तुमचे. घरामध्ये विचार तसे प्रगट करू नका, नकारात्मक विचार गप्प राहून.
हम्म गप्प बसायचं तर नामस्मरण करायचं. मी तुम्हाला तेच परत परत सांगतो. तर तुमच्या लक्षात आलंच असेल ना. आता मला काय म्हणायचं, तुम्ही मन मोकळं करा, मन मोकळं बोला, मन मोकळं मन मोकळं करून विनंती करतोय तुम्हाला. असं मनात काही कुडी कुणाबद्दलही, कुठल्या कुठल्या सुनाबद्दल, पोराबद्दल, हम्म कुणाबद्दलही नातेसंबंधामध्ये हम्म मनामध्ये तसे काहीतरी ठरवून सारखं चक्र फिरू नका, नकारात्मक विचाराचं. मन फ्रेश ठेवा, आनंदी ठेवा, मग कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही, तुमचं आरोग्य चांगलं राहील. हे मी आज सौभाग्यवती संध्या महादेव बागल यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मला जी काही गोष्टी सुचल्या, ती वयस्कर आहेत. मग वयस्कर माणसाली ही सांगायचं होतं मला की आता सर्व तुमचं व्यवस्थित असेल तर शांत मनस्था देवाधर्मात मन रमावं, याच्यामुळं सुचलं. त्यांच्यासाठी बी सांगतोय, सगळ्यांसाठी सांगतो. माझं एक सांगणं आहे सगळ्यांना, वयस्कर मंडळींना बी आणि तरुण मंडळींना बी, की तुम्ही प्रसन्न राहा, आनंदी राहा. जे देवानं जीवन दिलेलं आहे ते आनंदानं उपभोगा. उगच उचका उचकी ताण तणाव निर्माण करू नका, एवढंच. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.